अहिल्यानगर शहरामध्ये पानटपऱ्यामध्ये गुटखा विक्री करण्याविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरचे छापे. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे अहिल्यानगर शहरामध्ये पानटपऱ्यामध्ये गुटखा विक्री होत असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर शहरातील पानटपऱ्याची तपासणी करून गुटखा विक्री करणाऱ्या इसमाविरुद्ध कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेस आदेश दिले होते. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने पथक रवाना केले. दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी अहिल्यानगर शहरामध्ये गुटखा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून त्यांच्याकडील एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच आरोपी अल्तमश फैयाज सय्यद यांच्याकडून 3960 रुपये किमतीचा गुटखा, समीर अब्दुल बागवान, समीर शाबीर शेख फरार, आतिक उर्फ आकिब मोहम्मद शेख फरार, 6160 रुपये किमतीचा गुटखा व सुगंधित तंबाखू व 7012 रुपये किमतीचा गुटखा व सुगंधित तंबाखू हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले.